खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानामध्ये खऱ्या अर्थानं खचाखच भरलेला या ठिकाणी रसिक प्रेक्षक वर्ग आणि त्यांच्याच साक्षीनं होणारा हा कबड्डीचा एक मनमोहक क्षण, मनाला भुरळ पडणारा हा क्षण, मनाला खऱ्या अर्थानं आवडणारा हा क्षण मात्र आपण अनुभवतोय.
आई शपथ. वन्स मोर घेऊ परत.
अनुभव अनेक वेळेला कडूगोड अनुभव मात्र येत असतात, परंतु हे गोड क्षण मात्र चिरकाळ स्मरणामध्ये राहत असतात.
दोन दोन. आता बोनस नाही येईल.
मज नको अश्रु घाम हवा हा युगाचा मंत्र नवा. मित्रांनो, निश्चितपणे आपण आधुनिक कालामध्ये ही कबड्डी स्पर्धा पाहत असताना, खेळत असताना, अर्थात आधुनिक काल म्हणजेच मित्रांनो माहिती तंत्रज्ञानाचा काळ, आधुनिकतेचा काळ, आणि अशाच काळामध्ये मित्रांनो खऱ्या अर्थानं मॅटवरील कबड्डी स्पर्धा मात्र आपण बाजूला ठेवली आणि या लाल मातीतील कबड्डीला खऱ्या अर्थानं आपण पसंती दिली. कारण ज्या वेळेला ही मॅट या कबड्डी क्षेत्रामध्ये आली त्यावेळेला मात्र ते वर्ष निश्चितपणे मॅटवर अनेक ठिकाणी कबड्डी स्पर्धा झाल्या, परंतु मॅटला तेवढी पसंती नसल्या कारणानं लाल मातीचा मित्रांनो आपल्या या मातृभूमीवर, आपल्या या लाल मातीमध्ये खेळण्याचा जो आनंद आहे ना तो खूप वेगळा आहे.
अच्छा, फॉर्मला आला.
आणि ह्याच लाल मातीचा सुगंध अनेक वेळेला सुटत असताना आपण पाहतोय आणि त्याची मजा वेगळी आहे, म्हणून आपण पुन्हा एकदा लाल मातीला स्वीकारली. परंतु भविष्यात प्रो कबड्डीच्या माध्यमातून जर आपण पुढे गेलात तर मात्र आपल्याला मॅटशी सामना करावा लागणार आहे, म्हणून त्याचा देखील सराव असणं गरजेचं आहे. ऋत्विक चढाईसाठी जातोय मैदान क्रमांक 1 साठी कोलवे संघाच्या प्रांगणामध्ये ऋत्विक मात्र त्या ठिकाणी जातोय आणि सातत्यानं अनेक चढाया करतोय तो म्हणजेच राहुल. एक सुंदर खेळ, चांगली खेळी मित्रांनो, तेवढ्याच चाणाक्षपणे या ठिकाणी कोपरा रक्षक म्हणून बाजीनं आपली भूमिका या ठिकाणी मांडलेली असताना
टाकला रे, पडला.
आपल्या मध्यरक्षकाच्या भूमिकेतून आता भाईच्या माध्यमातून देखील या ठिकाणी सुंदर खेळी जी अपेक्षित होती आपल्या रसिक प्रेक्षकांना, आपल्या हितचिंतकांना, ती मात्र खऱ्या अर्थानं यशस्वी ठरली. कारण आपल्या संघाचा चढाई पाहताना मात्र मैदानाच्या बाहेर असताना प्रतिस्पर्धी संघ त्याचा फायदा घेणार का, ऋत्विक मात्र त्या ठिकाणी आपल्या संघासाठी तो फायदा घेणार का, हे मात्र नक्कीच एक पाहण्यासारखं या ठिकाणी खेळ असेल.
हा बरोबर, इथंच थांबा.
कारण फायदा घेणार तर मग कधी घेणार, मग प्रतिस्पर्धी संघ ह्याच्यावर आपली प्रतिक्रिया काय मांडणार.
हा म्हणजे टपलं होतं, आता तसं पॉईंट आणतो.
आणि आता मात्र सुंदर प्रतिस्पर्धी संघांना देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं दाखवून दिलं की पकड ही देखील मित्रांनो तितकीच महत्वाची आहे, जी आता मात्र ऋतिकच्या साठी ऋतिक या खेळाडूला मात्र त्या ठिकाणी पकडण्याचं, आपल्या चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचं काम हे अर्थातच कोलवे संघाच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. मात्र या ठिकाणी संघाचे प्रशिक्षक अर्थात ॲडव्होकेट कुंदन पाटील मात्र या ठिकाणी दिसत नाहीयेत, आज मात्र त्यांची अनुपस्थिती दिसते. नाहीतर जिथे कबड्डी तिथे कुंदन पाटील आपल्या संघाचा पाठीराखा म्हणून एक उत्तम प्रशिक्षकाची भूमिका हे कुंदन पाटील अर्थात मांडत असतात, मात्र आज या ठिकाणी दिसत नाहीये. 3-7.
ग्राउंड नंबर 1 वर 3 विरुद्ध 7. ग्राउंड नंबर 3 वर मात्र अजूनही खातं पडलं नाही आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र 3 विरुद्ध 5 अशा जोरदार लढती या ठिकाणी आपल्याला दिसतात.
हा कधी हात मारते, कधी पाय टाकतो,
आणि पुन्हा एकदा मात्र धीरन मोटका गुण गेले ते ज्ञानेश्वर कोळव्यासाठी.
कोपरा कडक मारतो हाताने, कधी हात मारते कधी पाय हे मारतो, बोनस मारतो.
आता मात्र पुन्हा एकदा जबरदस्त.
आई जावली अरे योग्य चाला
नेहमी सातत्यानं सांगत असतो की कठीण समय, कठीण समय इथं कोण कामास येतो.
योग्याने पण उडवला.
अर्थात प्रत्येक खेळाडू इथे कसोशीने लढत असतो. राहुल कोळीला देखील या ठिकाणी जीवनदान मात्र देण्याचं काम आपल्या संघाच्या खेळाडूच्या माध्यमातून झालं.
नाही वाटत.
आता मात्र ऋषिकेश एक अशा वेळेला या ठिकाणी चढाई पादऱ्याला काढलं जातं ज्या वेळेला आपल्या संघाला खऱ्या अर्थानं गरज असते.
मारला हो, बघितलं
ऋषिकेश मात्र पुन्हा एकदा 7 नंबरची जर्सी प्रदान करून प्रतिस्पर्ध्याच्या प्रांगणावर मात करण्यासाठी निघाला आणि रिक्त हस्ते परतला.
असा टपला सांगतो
पुन्हा एकदा राहुल कोहली, राहुल कोहली मात्र सातत्यानं चढाई करतोय. मित्रांनो, सातत्यानं चढाई करणं हे देखील खाऊकाम नाहीये. स्टॅमिना आपल्याकडे असणं देखील तितकंच महत्वाचं आहे. मग हा स्टॅमिना ठेवण्यासाठी मैदानाची ओळख असणं गरजेचं आहे. मैदानाची ओळख असण्यासाठी मैदानावर सातत्याने येणं गरजेचं आहे. हा एक क्रम असतो. मग या क्रमामध्ये जो उत्तीर्ण होतो तोच यशवंत होत असतो. मग त्याचीच कीर्ती वाढत असते आणि तोच रसिक मनाच्या गळ्यातील ताईत मात्र बनत असतो.
नाही फाऊल.
सुंदर अशा गणवेशामध्ये आपण पाहतोय दोन्ही संघांकडे आपण चांगला गणवेश पाहतोय, जो नीटनेटकेपणाचा या ठिकाणी आपल्याला प्रदर्शन भरवतो ऋषिकेश. मी मगाशीच म्हटलं होतं एक लकी पॉइंटरची भूमिका नेहमीच ऋषिकेशच्या माध्यमातून या ठिकाणी मांडत असतो. ज्या ज्या वेळेला आपल्या संघाचे घेरे बाहेर असतात त्यांना उठवण्याचं काम हे ऋषिकेश सातत्यानं करत असतो. एक सटसटीत बांध्याचा एक उंचपुरा खेळाडू आहे. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला अर्थात कारावी संघ आहे आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला जय हनुमान चरी संघ आहे, नामांकित संघ. आता मात्र इथे दोन्ही संघ एकमेकांसमोर उभे आहेत, एकमेकांसमोर खेळत आहेत. राज मात्र चढाईसाठी जातोय.
योग्याला जाम टीका पडला.
चलाखी कशा पद्धतीने आपल्यामध्ये असावी हे अनेक वेळा आपण पाहत असतो. राज मात्र बाद होतोय.
बसवला त्यांनी.
विनीत आपल्या खऱ्या खेळाचं प्रदर्शन मात्र या ठिकाणी मांडतोय आणि राजला मात्र त्या ठिकाणी आउट केलं जातोय, अर्थात पकडलं जातं. एक चांगली टॅकल आपण विनीतच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी पाहतोय.
योग्या खेळून खेळून जाम ट्रेन झाला.
आता मात्र काहीसं पारडं जड जड झालेलं दिसतोय ते जय हनुमान चरी या संघाचं. आता बिपिन थळे, बिपिन थळे रायगड जिल्ह्याचा एक नामांकित खेळाडू आहे. रायगड जिल्ह्याचं नेतृत्व करणारा एक खेळाडू आहे, पोलीस दलाचं नेतृत्व करणारा खेळाडू आहे. अनेक कबड्डी स्पर्धांचा अनुभव आहे. राज्यस्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल, विविध विभागीय कबड्डी स्पर्धा असेल, विविध विभागा स्तरावर झालेल्या लीग स्पर्धा असतील, अशा विविध कबड्डी स्पर्धांचा अनुभव. कारण अनुभव हा देखील मित्रांनो आपला गुरु असतो.
अनुभवाची शिदोरी आपल्या गाठीला, आपल्या पदराला असणे देखील मित्रांनो तितकंच महत्त्वाचं आहे आणि तो अनुभव देखील आपल्याला अनेक वेळेला यशस्वीतेच्या मार्गाने मात्र घेऊन जात असतो. पुन्हा एकदा चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण चरी संघाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहतोय. पहिला राजला मात्र पकडलं गेलं, आता मात्र मिथुनला त्या ठिकाणी पकडलं गेलं.
त्याने तर करुडावला
म्हणजे दोनही चढाई बहादरांना खऱ्या अर्थानं गारद करण्याचं काम हे चरी संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. आता मात्र राहुल भोईर इकडे चढाईसाठी येतोय. एक संयमी खेळाडू, ज्या ज्या वेळेला आपल्या संघाचे हिरे बाहेर बसलेले असतात ना त्यावेळेला मात्र काहीसा काल जाऊन देण्याची सुद्धा तयारी राहुल भोईरमध्ये असते आणि त्या क्षणाला आपल्या संघाच्या बाजूने काही गुण मिळवण्याची तयारी सुद्धा राहुल भोईरच्या माध्यमातून असते.
फोटो काढायला जायला लागेल मला आता. त्याचा फोटो काढायला जायला त्याचा. हो टाकाला
म्हणजे आपल्या संघाचा एक महत्त्वपूर्ण जबाबदार घटक म्हणून नेहमीच आपली भूमिका मांडणारा राहुल भोईर आहे.
तो 3 नंबर
7 नंबरची जशी प्रदान केली असा राहुल भोईर आहे.
सगळं डावर इकडे हातो परत डावरा
पुढील संघ आपण तयार राहायचा आहे.
नाही. 500 पॉईंट लागते रे. नाही पॉईंट लागते आरामात आरामात.
ग्राउंड नंबर 3 वर पंचांचा निर्णय अंतिम राहील. प्रेक्षकांना किंवा इतर संघातील खेळाडूंना विनंती आहे, आपण कुणीही काही बोलायचं नाही. पंच योग्य निर्णय देतील आणि सहकार्याचा आनंद आहे. त्यामुळे अजिबात त्या ठिकाणी तक्रार करायची नाही.
फुल फॉर्म अख्खा संघ त्यांनी काढला तर पॉईंट नाही लागणार.
मित्रांनो, ग्राउंड नंबर 1 वर 11 विरुद्ध 7, ग्राउंड नंबर 2 वर 2-2 आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र 6 विरुद्ध 11 अशी लढत चालू आहे.
जामच चालतो एकटाच एकट्याने एकट्याने गेम फिरवला चांगला.
ग्राउंड नंबर 1 वर 11 विरुद्ध 7, ग्राउंड नंबर 3 वर 2 विरुद्ध 2 आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र 6 विरुद्ध 11 अशी लढत या ठिकाणी चालू असताना आपल्याला दिसते.
मग पकड पण तोच करतोय.
या ठिकाणी ज्ञानेश्वर कोळवे, मरीदेवी धेरंड यांच्यामध्ये चालू असलेला सामना अतिशय रंगतदार असा सामना, अतिशय सुंदर लढती आणि आता मात्र हे सामने शेवटल्या क्षणापर्यंत चालू शेवटच्या क्षणापर्यंत असणारी
दोघांच्यात मारतच असतो. अय्या बघ कमाल झाली.
ते आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. ग्राउंड नंबर 2 वर बिपिन खळे विरुद्ध कारावी, ग्राउंड नंबर 1 वर कोळवे विरुद्ध ढेरण आणि ग्राउंड नंबर 3 वर दिवलांग विरुद्ध
टाकला पडला पडला.
ग्राउंड नंबर 3 वर मात्र गावदेवी मेढेखार विरुद्ध दिवलांग.
ग्राउंड नंबर 3 वर श्री हनुमान चरी विरुद्ध विनायक देवलाल अशा लाईनमन आहेत, लाईनमन आहेत, लाईनमन आहेत, योग्य निर्णय देतील, कोणी आवाज करू नका.
हे लाईनमन आहेत, लाईनमन आहेत, असेल तर काढणार.
मगाशी सांगितले मित्रांनो, या लढती अशा जोरदार होतील. शेवटल्या क्षणाला आलेले सामने. ग्राउंड नंबर 1 वर संघा विरुद्ध 7, ग्राउंड नंबर 2 वर 2 विरुद्ध 3 आणि ग्राउंड नंबर 3 वर मात्र 8 विरुद्ध 16 अशी संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळतोय. बिपिन विरुद्ध कारावी, मयुरेश नेहरू विरुद्ध ज्ञानेश्वर कोळवे आणि ग्राउंड नंबर 3 वर मात्र हनुमान चरी विरुद्ध विनायक देवलाल अशा प्रकारच्या श्री हनुमान चरी विरुद्ध विनायक देवलाल अशा प्रकारच्या लढती आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणार सामना असेल. भेरंड या संघाकडे मात्र इकडे सुद्धा आपण मैदान क्रमांक 2 वर 16-8 पाहतोय, म्हणजेच इकडे सुद्धा पारडं जड आहे ते तरी संघाकडे. आणि अरे पण थांबा ऐका, चवाळी असतील, प्रवीण कदम असतील, अशी या ठिकाणी आपली भूमिका मांडत आहेत. तिकडे मात्र अरुण पाटील आहेत, आशिष आहेत, असे त्या ठिकाणी सामनाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. परेश ठाकूर देखील आहेत आणि निश्चितपणे निरीक्षक म्हणून नरेश मामा ही संपूर्ण या कबड्डीची जबाबदारी एक ओझं आपल्या डोक्यावर घेऊन या ठिकाणी आपलं कार्य मात्र करत आहेत. आणि अंशू राऊत आहेत जे उत्तम पंच म्हणून खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्यामध्ये आपली भूमिका मांडणारे सामनाधिकारी आहेत.
आता हा पॉइंट बघू कसा मारेल.
असे अनेक कबड्डी क्षेत्रातील नावाजलेले, कबड्डी क्षेत्रामध्ये अनेक वर्ष निगडीत असणारे या ठिकाणी आपण पंच पाहतोय. मिथून मात्र इथे बाद होतोय.
ग्राउंड नंबर 2 वर मात्र अतिशय सुंदर अशी पकड बिपिन खळे यांच्याकडनं झालेली दिसते आणि पुन्हा एकदा तो गुण दिसतोय आपल्याला 18 विरुद्ध 9 आणि ग्राउंड नंबर 1 वर मात्र 19 विरुद्ध 8 आणि ग्राउंड नंबर 3 वर मात्र 10 विरुद्ध 3 अशी जोरदार लढत आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. एकतर्फी लढती दिसत आहेत आपल्याला. ग्राउंड नंबर 1 वर तर एकतर्फी लढत अशी दिसते 20 विरुद्ध 8. ग्राउंड नंबर 2 वर मात्र डबलचा फायदा होतो इथे 18-9 असा 50-50 होतोय आणि ग्राउंड नंबर 3 वर मात्र 10 विरुद्ध 7 अशा प्रकारच्या लढती आपल्याला पाहायला मिळतात.
आता मात्र काहीशी जबाबदारी रोहित मोकल या खेळाडूवर मात्र येत असताना पाहतोय. अनेक वेळेला संकटामध्ये उपयोगी पडणारा खेळाडू म्हणून रोहितकडे पाहिलं जात असतं. अनेक स्पर्धांचा अनुभव देखील आपल्याला आहे. आता मात्र तशा पद्धतीने भूमिका त्या ठिकाणी पार पडणार का? विनीत एक उंच खेळाडू आपल्या संघाचं नेहमीच ओपनिंग चढाई ही ज्या खेळाडूच्या माध्यमातून केली जात असते, असा मात्र या ठिकाणी चढाईसाठी गेलाय आणि आता मात्र इथे एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. सोबतीत चालतील सिंह पावलावर.
क्वार्टर फेरीचा सामना कमलेश्वर सुतारपाडा विरुद्ध बालयुवक पेझारी या दोन्ही संघाच्या संघनायकाने आपले संघ तयार ठेवायचे मित्रांनो. ग्राउंड नंबर 2 वर 21-11, ग्राउंड नंबर 3 वर 3-10 आणि ग्राउंड नंबर 2 वर 19-10 अशा लढती, जोरदार लढती. ग्राउंड नंबर 2 वर मात्र बिपिन विरुद्ध कारावी, ग्राउंड नंबर 1 वर ज्ञानेश्वर कोळे विरुद्ध मणिदेव धेरड आणि ग्राउंड नंबर 3 वर मात्र श्री हनुमान चरी विरुद्ध विनायक जिल्हा अशा प्रकारच्या लढती आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो.
मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणारा क्वार्टर फायनलचा पहिला सामना कमलेश्वर सुतारपाडा वर्सेस बालयुवक पेझारी आपण तयार राहायचा आहे. दोनही संघ आपण तयार राहायचा मैदान क्रमांक 1 साठी.
हा नाही बदललं का?
खूप छान लढती आपल्याला पाहायला मिळते. एकतर्फी लढती असल्या तरी 22 विरुद्ध 11 50-50. ग्राउंड नंबर 3 वर मात्र 11 विरुद्ध 3 आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र 19-10 अशा जवळजवळच्या लढती आपल्याला पाहायला मिळतात.
तब्बल काही गुणांची आघाडी आपण मैदान क्रमांक 2 वर मित्रांनो पाहतोय. कारावी वर्सेस चरी या दोन संघातील खेळ आहे. दोनही मातब्बर संघ आहेत. पुन्हा एकदा रोहित मोकल चढाईसाठी येतोय. अपेक्षा मात्र आपल्या हितचिंतकांच्या बाजूने निश्चितपणे या ठिकाणी व्यक्त केली जाते.
बादशाह गेलाय.
मात्र नेहमीच प्रतिस्पर्धी संघावर मात करण्याच्या उद्देशानं या ठिकाणी सज्ज होतोय तो मात्र विनीत, आणि आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा घेत विनीत पुन्हा एकदा इथे यशस्वीतेच्या मार्गाने मात्र आपली वाटचाल करतोय.
बादशाह
मार्ग कठीण असताना देखील त्या मार्गावर चालणं मित्रांनो कठीण आहे. म्हणजेच काय, ते आव्हान स्वीकारल्यासारखं आहे. हे आव्हान ज्या ज्या वेळेला स्वीकारलं जात असतं तेव्हा मात्र तो एक कठीण मार्ग आपल्याला पार करायचा आहे. कारण ध्येय दूर आहे म्हणून मार्ग सोडू नका, ध्येय दूर आहे म्हणून मार्ग सोडू नका. त्या ध्येयापर्यंत त्या ध्येयाची पाठलाग करण्याची हिंमत आपल्यामध्ये मित्रांनो असायला पाहिजे. खरं तर रोहित यशस्वी ठरतोय.
20-12 पाहायचं आहे. या सामन्याला कदाचित कलाटणी मिळू शकते का? रसिक प्रेक्षकांना मात्र अंदाज त्या ठिकाणी बांधला असेल मैदान क्रमांक 2 साठी, कारण निश्चितपणे दोनही संघ हे तसे मातब्बर संघ आहेत.
कोयलकर सर, या ठिकाणी आपण या यथोचित सन्मान करतोय आपण. मी मंडळाचे अध्यक्ष महादेव धर्मजी ठाकूर यांना विनंती करतोय की या ठिकाणी जी लाईटची व्यवस्था आपल्याला ही स्टेजची व्यवस्था केली ते आमच्या स्टेजचे किंवा बॅरिकेडचे मालक आहेत आपले सुनील गोवर्धन पाटील.
बोनस प्लस.
सुनील गोवर्धन पाटील अतिशय चाणाक्ष, अतिशय सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. अतिशय सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मला तर वाटते प्रतिनिधी पाठवा सुनील, प्रतिनिधी पाठवा, आपल्या प्रतिनिधी पाठव. या ठिकाणी प्रतिनिधी पाठवतोय आपण. सुनील गोवर्धन यांची कन्या सुकन्या या ठिकाणी येते. मी महादेव धर्मजी ठाकूर यांना विनंती करतो, या ठिकाणी सुंदर अशी लाईटची व्यवस्था, या ठिकाणी बॅरिकेड आपल्याला खूप सुंदर आवाज प्रेक्षकांपर्यंत आपला पोहोचतोय. पहिली फेरी आपण जाहीर करतोय, क्वार्टर फेरी कमलेश्वर सुतारपाडा विरुद्ध बालविवेक पेझारी. ग्राउंड नंबर 1 वरील सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना कमलेश्वर सुतारपाडा विरुद्ध बालविवेक पेझारी असा मैदान क्रमांक 1 असा सामना होईल.
सर, काहीसा बदल मात्र होत असताना आपण मैदान क्रमांक 2 वर पाहतोय. मात्र अनुभव कदाचित रसिकांचा खऱ्या अर्थानं खरा ठरणार की खोटा ठरणार.
पहिली आपण जाहीर केली, क्वार्टर टाकली पहिली, ही आली बघा क्वार्टर टाकली. कमलेश्वर सुतारपाडा विरुद्ध बालविवेक पेझारी ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना पहिला क्वार्टर फेरीचा सामना कमलेश्वर सुतारपाडा बालविवेक पेझारी दोन्ही संघ ग्राउंड नंबर 3 वर.
इकडे मात्र विनीत हिरो ठरतोय का? कारण एक शस्त्र, एक अस्त्र मात्र जरी संघाकडे जे सातत्यानं वापरला जातोय. आता मात्र मिथुन मोकाल किती गुण? 2 गुण अर्थातच मिथुन मोकल मात्र या ठिकाणी घेतोय. मात्र आघाडीचा सामना पिछा मात्र या ठिकाणी पुरवला जातोय तो कारावी संघाच्या बाजूने. 21-17 बीबी तळे. मैदान क्रमांक 1 वरचा सामना मात्र संपलेला आहे. 23-15 अशा गुणांच्या फरकानं मात्र वरचढ ठरलाय तो म्हणजेच मरीदेवी धेरंड संघ. अभिनंदन अर्थात मरीदेवी धेरंड. खूप सुंदर आणि अप्रतिम सामना मात्र आपण प्रतिस्पर्धी संघ अर्थात गोलवे संघाबरोबर खेळला आणि एका महाबलाढ्य संघाला मात्र या स्पर्धेच्या बाहेर टाकला. हा देखील आपल्या खेळाचा मोठेपणा आहे. आपण सुंदर खेळ या ठिकाणी केला. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपला त्या ठिकाणी होणार सामना कमलेश्वर सुतारपाडा विरुद्ध बालविवेक पेझारी. कमलेश्वर सुतारपाडा बालविवेक पेझारी पहिला क्वार्टर फेरीचा सामना.
खेळ चांगला. अतिशय सुंदर अशा लढती आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. ग्राउंड नंबर 1 वर कमलेश्वर सुतारपाडा विरुद्ध बालयुग पेझारी पहिला क्वार्टर फेरीचा सामना या ठिकाणी सुरू होतोय. त्याच्यानंतर आपल्याकडे स्कोरबोर्ड येतोय पहिल्या फेरीचा. ग्राउंड 2 वर मात्र चुरशीची लढत 22 विरुद्ध 17, बिपिन विरुद्ध कारावी. अतिशय सुंदर अशी लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. काही क्षण बाकी आहेत सामन्यांचे. 22-17 अशी जोरदार लढत बिपिनकडे असताना सुद्धा शेवटली काही मिनिटं बाकी आहेत आणि खरोखरच अतिशय रंगतदार अशा कबड्डी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतात.
बाबल्या काय भेटत नाही. चारची चारची.
प्रेक्षकांना खूप मानव द्यावे तेवढे धन्यवाद बाकी आहेत. अतिशय सुंदर असं प्रेक्षक वर्ग या ठिकाणी आपल्याला क्या बात है, क्या बात है, क्या बात है. सहज एका वेगळ्या बाजूला खेळाडूने बाद केलं आणि खऱ्या अर्थाने 23 विरुद्ध 18 आणि 23 विरुद्ध 19 अशा प्रकारची एकच ठिकाणी राहिलेली ती आघाडी तसेच मात्र बिपिन मात्र सरस ठरतो कारवी विरुद्ध.
इथे मात्र अर्थातच हितचिंतक मात्र जोमात. खऱ्या अर्थानं खूप चांगला आनंदोत्सव मात्र सरी संघाच्या पाठीराख्यांच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी व्यक्त केला जातोय का? एका महाबलाढ्य संघाला मात्र चारी मुंड्या चित करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न अर्थात सरीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येतोय का? 23-19 असा मात्र या ठिकाणी गुणफलक आपण पाहत असताना विनीत मात्र खऱ्या अर्थानं या सामन्यामध्ये हिरो ठरला. विनीत म्हात्रे आपलं वर्चस्व सिद्ध केलं या सामन्यामध्ये.
अरे क्या बात है, क्या बात है. दोन्ही संघ मॅच वरती, दोन्ही संघ मात्र दोन्ही संघांचं अभिनंदन या ठिकाणी होतं.
खूप सुंदर.
बाबल्याचा फोटो घेते.
तरी संघ असला, बिपिनचा संघ असला आणि कारवी संघ असला, दोन्ही संघांचं मात्र या ठिकाणी अभिनंदन.
बाबल्याचा फोटो.
ग्राउंड नंबर 1 वर पहिल्या फेरीचा.